नमस्कार मित्रो, GSP कंपनीचे टॉर्च म्हणजे जे BSF कंपनीचे टिंजर नावाने येते त्याच <clears throat> त्याच मोलिक्युल हा GSP कंपनीचा टॉर्च या नावाने का मोलिक्युल आहे. गणेश सूर्यवंशी, राहणार तासगाव, यांच्या प्लॉटमध्ये काल हे डेमॉन्स्ट्रेशन करण्यात आलं. तुम्ही बघताय या प्लॉटमध्ये आता मका सोडून तणाचा पण तुम्ही किती थैमान माजवले. आपण काल त्याची <clears throat> spray केला याच्यावरती टिंजरचा म्हणजे टॉर्चचा. तुम्ही बघताय त्यांच्या हातात टॉर्च आहे. एकरी 30 मिली प्रमाण आहे त्याचं. त्याच्याबरोबर अट्राझिनसुद्धा आहे. आपण याचा रिझल्ट थोड्या दिवसामध्ये, 4-5 दिवसामध्ये शो होतो आहे. परत ह्याच कंपन्या तुम्ही बघताय, हे आंब्याची झाडं आहेत त्यामध्ये आणि बरोबर त्यात मका त्यांनी पेरला आहे आणि त्या मकामध्ये हे तण आहे. याचा रिझल्ट शो होताच तुम्हाला दुसरा व्हिडिओ करण्यात येईल. Thank you. नमस्कार मित्रो, परवा आपण गणेश सूर्यवंशी, राहणार वडमाळा, गोटेवाडी रोड, तासगाव यांच्या प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ केला होता. त्यामध्ये GSP कंपनीचं टॉर्च जे तणनाशक आहे, मक्यातील ऊसातील तणनाशक आहे, त्याचा आपण डेमो या प्लॉटवरती घेतला होता. तुम्ही आता बघू शकता हाच आंब्याचा प्लॉट, तो त्या आंब्याच्या <clears throat> plot अंतर्गत त्यांनी मका घेतली होती. मागल्या व्हिडिओमध्ये तुम्ही त्या तणाचं थैमान बघू शकताय आणि आता ह्या <clears throat> torch जो अप्लाय केला आहे त्याच्यावरती तणनाशक मारलं आहे, त्यानंतर तुम्ही बघू शकताय की ह्यामध्ये काय राहिले का नाही, फक्त मका राहिला आहे, बाकी तणाचा पूर्णपणे नायनाट झालेला आहे. रिझल्ट उत्तम आहे. तुम्ही त्याचा यूज पूर्णपणे तुमच्या मक्यामध्ये करू शकताय. अत्यंत माफक दरामध्ये अदर कंपन्या जे तणनाशक आहेत त्याच्यापेक्षा जरा कमी प्रमाणात स्वस्तामध्ये तुम्हाला ते उपलब्ध होणार आणि रिझल्ट पण बेटर आहेत.